मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनल योजना करो या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत मित्रांनो, लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नेमके महिलांना का मिळत नाहीत, अपात्र का महिला झालेल्या आहेत, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, आपण जो पुढील व्हिडिओ आहे तो पण करणार आहोत की तक्रार कशी नोंद करायची या अधिकृत वेबसाईटवर आपण आहेत. आणि तुम्हाला जर हप्ते मिळत नसतील तर तुम्ही तक्रार सुद्धा करू शकता. सुरुवातीस आपण अपात्र का झालेले आहेत ते समजून घेऊ. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहेत ते दोन पॉईंट पन्नास लाख रुपयेपेक्षा अधिक आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. दुसरं म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतो त्यांना पण पैसे मिळत नाहीत. या दोन महत्त्वाच्या पॉईंट आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर ज्यांच्या सदस्य करदाता म्हणजे आपण इन्कम टॅक्स म्हणतो ते भरीत असतील तर त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत आणि आता मिळत सुद्धा नाहीत. तर यामुळं आपण ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम आणि कर्मचारी म्हणून म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणी जर सरकारी विभाग मध्ये असेल कुटुंबातील सदस्य तर त्यामुळे सुद्धा भेटत नाही. भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा संस्थे निवृत्ती वेतन जे निवृत्ती वेतन आहे ते घेत आहे त्यामुळं ते तुमचे हप्ते जे आहेत ते येत नाहीत. सदर लाभधारी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या म्हणजे जसे की पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, त्याचा जर महिला लाभ घेत असतील त्यामुळे सुद्धा पैसे भेटणार भेटणार नाहीत आणि आता पण मिळत नाहीत. याचे हेच कारण आहेत मित्रांनो. दुसरं म्हणजे ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे त्याच त्यामुळे सुद्धा हप्ते मिळत नाहीत. दुसरं म्हणजे आपण जर कोणी घरामध्ये कोणी घरामध्ये सदस्य भारत सरकारच्या नोकरी याच्या संदर्भात असतील नोकरीला वगैरे तर त्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. हे एकूणतरी सात असे पॉईंट आहेत, हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. अधिकृत वेबसाईटला आपण भेट देऊन हे पॉईंट सुद्धा वाचू शकता आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आपण अधिकृत वेबसाईटवर आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.